प्रेमाची मालकी. आता मित्रांनो, तसं जर पाहिलं तर या आयुष्यामध्ये आपल्या मालकीचं काहीच नसतं, कारण एक ना एक दिवस आपल्याला हे जग सोडून जावं लागतं आणि आपोआप आपली मालकी संपते आणि ती मालकी दुसऱ्याकडे हस्तांतरित होते. हे अटळ सत्य आहे. परंतु <clears throat> प्रेमाची मालकी या विषयाची जर आपल्याला त्या ठिकाणी फोड करायची असेल आणि समजून घ्यायचं असेल तर आजची परिस्थिती काय झालेली आहे की माझं खूप प्रेम आहे, परंतु त्या प्रेमाच्या माध्यमातून आपण मालकी हक्क दर्शवित असतो. आणि अशा प्रकारच्या मालकी हक्क दर्शवण्यामुळे काय होतं की प्रेमाचे जे अंकुर असतात ना, ते अंकुर त्या ठिकाणी खुडले जातात. म्हणून एखाद्या व्यक्तीबद्दल आस्था असणं ही चांगली गोष्ट आहे, काही वाईट नाही, परंतु आस्थेचं रूपांतर आसक्तीमध्ये व्हायला नको. कारण जेव्हा आसक्ती निर्माण होते तेव्हा मालकी हक्क निर्माण होतो. हे माझंच, याच्याकडे कोणीही पाहू नये, यामध्ये कोणी ढवळाढवळ करू नये, मी म्हणेल तसंच, अशा प्रकारची भावना जेव्हा मनामध्ये निर्माण होते तेव्हा ती प्रेमाची आसक्ती होय. म्हणून एखाद्या व्यक्तीबद्दल आस्था ठीक आहे. एखादा व्यक्ती त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये असेल किंवा घरी एखादा आजारी असेल तर त्याबद्दल आपली आस्था की तो लवकर बरा व्हावा कारण माझं प्रेम आहे. परंतु त्या माणसाने माझ्याच हातचं खाल्लं पाहिजे, मी देते तेच चांगलं, इतरांनी केलेलं ते काही बरोबर नाही, माझ्याच हातचं त्याने खाल्लं पाहिजे, माझ्याच हाताने तो बरा होईल, अशा प्रकारची भावना मन मनामध्ये निर्माण होणं म्हणजे आस्थेचं रूपांतर हे आसक्तीमध्ये झालं. आणि जेव्हा आसक्ती होते तेव्हा समोरच्या माणसाला ते प्रेम वाटत नाही, ते बंधनं वाटायला लागतात. आणि जेव्हा बंधनं वाटायला लागतात तेव्हा प्रेमाचे अंकुर त्या ठिकाणी खोडले जातात, खुडले जातात आणि मग ती मालकी निर्माण होते. म्हणून प्रेमामध्ये मालकी नसावी. प्रेम जर गोड बनवायचं असेल, आयुष्य जर गोड बनवून घ्यायचं असेल तर प्रेमामध्ये मालकी होऊ नये. बरेचदा लहानाचा मोठा होतो मुलगा, आई सगळं करत असते आणि आईच म्हणते माझ्या हातचंच त्याला आवडतं. तो म्हणतो आई तूच भाजी कर, तुझ्याच हातचं चांगलं असते. आणि एखाद्या वेळेस समजा दुसऱ्याने कोणीतरी एखादा खाण्याचा पदार्थ बनवला आणि तो मुलाने खाल्ला आणि मुलाने जर थोडीशी तारीफ केली, स्तुती केली तर आईला ते आवडत नाही. तो म्हणते माझ्या हातचं जे आहे तुला आवडत नाही, दुसऱ्याच्या हातचं जास्त आवडतं. आणि याचं रूपांतर काय असतं, आई मुलाचं जे प्रेम असते ती आस्था असते, त्या आस्थेचं रूपांतर आसक्तीमध्ये झालं. आणि जेव्हा ही अशा प्रकारची आसक्ती निर्माण होते तेव्हा समोरच्याला ते त्या ठिकाणी बंधने वाटायला लागतात. म्हणून प्रेमामध्ये बंधने वाटायला नको. तसंच आपण जर उदाहरण घेतलं की नवरा बायको असतात, सुखानं संसार चालू असतो, हे आनंदाने जेवण करून खाऊ घालते, समोरचं सुद्धा आनंदाने खातो, तारीफ करतो. आणि एखाद्या वेळेस जर दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने स्वयंपाक करून त्या स्वयंपाकाची तारीफ जर नवऱ्याने जर केली असेल तर बायकोला ते आवडत नाही. आणि जी नवऱ्याबद्दलची आस्था असते त्याचं रूपांतर हे आसक्तीमध्ये झालेलं आहे. तिथे मालकी हक्क, माझंच तुला आवडायला पाहिजे, माझं का आवडत नाही, माझं प्रेम तुझ्यावर आहे, तू तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही, म्हणजे अशा प्रकारच्या भावनेतून मग मालकी हक्क त्या ठिकाणी निर्माण होतो. सून असेल, मुलाला आतापर्यंत तुम्ही केलं, खाऊ घातलं, सगळं झालं, मुलालाही आवडलं, सगळं बरोबर आहे. परंतु आई जेव्हा म्हणते की नाही सुनेला की माझ्याच हातचं त्याला आवडतं, हे असं नाही असं करायचं, आणि एखाद्या वेळेस जर बायकोचा हातचा स्वयंपाक एखादी गोष्ट जर आवडली आणि त्याची स्तुती जर त्या मुलाने केली असेल तर ती आईला आवडत नाही. तो म्हणतो नाही, आतापर्यंत माझ्या हातचं आवडत होतं, आता तुला बायकोच्याच हातचं आवडतं, मी आवडतच नाही तुला, माझ्या हातचं तुला काहीच आवडत नाही, माझं बोललेलं तुला चालत नाही. अशा प्रकारची जी भावना आईच्या मनामध्ये निर्माण होते सून आल्यानंतर, तेव्हा प्रेमाचं रूपांतर त्या ठिकाणी आसक्तीमध्ये झालेलं आहे. म्हणून असं करू नये. नात्यामध्ये तसंच असतं की मी या कुटुंबातला प्रमुख आहे, माझे सगळे नातेवाईक आहे, माझ्या नातेवाईकांनी माझं ऐकायला पाहिजे, कारण मी मोठी आहे, मानाने मोठी आहे, मला न विचारता असं कसं केलं, मला तर त्यांनी सांगितलंच नाही, मला तर त्यांनी बोलावलंच नाही. आणि यामध्ये काय होते, नाते प्रेम संबंधामध्ये तडा निर्माण होतात. म्हणजे प्रेम आहे, तुमचं नातेवाईकामध्ये प्रेम आहे, परंतु त्या नातेवाईकांना बंधनं वाटायला नको. जेव्हा बंधनं वाटायला लागतात तेव्हा ते प्रेमाची आसक्ती आहे. म्हणून प्रेमावर चढून बसलेली जी व्यक्ती असते ना ती आसक्ती असते, आणि आसक्तीमधून मग मालकी, म्हणून प्रेमामध्ये कधीही मालकी निर्माण होऊ नये. म्हणून माझ्याशिवाय कसं झालं, मला न विचारता कसं केलं, अशा प्रकारचं ज्या ठिकाणी निर्माण होतं तेव्हा मालकीत्व त्या ठिकाणी निर्माण होतं. जेव्हा आपण जेवण करतो, पोट भरल्यानंतर आपलं त्या ठिकाणी समाधान होतं, परंतु एखादा पदार्थ चांगला बनला असेल आणि तो जिभेला चांगला लागला असेल तर आपण अतिरिक्त मग तो खायला लागतो. आता जेव्हा अतिरिक्त खातो त्यामधून समाधान मिळतं का? नाही. पहिल्यांदा जी भूक लागली होती आणि जेवढं तुम्हाला पोटाला पाहिजे तेवढं जर तुम्ही खाल्लं त्यातून पुरेपूर शंभर टक्के समाधान तुम्हाला मिळालं, परंतु त्यानंतरच्या प्रत्येक घासाचं समाधान तुम्हाला मिळालं नाही. ती फक्त तुमची इच्छा भागवलेली आहे, तृष्णा भागवलेली आहे. म्हणून लिमिटपर्यंत, एक मर्यादेपर्यंत समाधान कसं असते त्या समाधानाचा आनंद आपल्याला घेता आला पाहिजे.
इच्छा खूप असते की हे करावं, याच्यापेक्षा अधिक करावं, अधिक मिळाला पाहिजे, परंतु समाधानाची एक मार्जिन असते आणि त्या समाधानापर्यंतच माणसाने त्या ठिकाणी त्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच्या पुढे जाऊन त्या ठिकाणी आनंद घेण्याचा जर प्रयत्न केला, म्हणजेच पोटाच्या वर जर जेवण केलं तर आरोग्याकरता ते निश्चितच घातक आहे. तसंच प्रेमाची सुद्धा एक बॉर्डर आहे, त्या बॉर्डरपर्यंतच प्रेमाचा आनंद त्या ठिकाणी प्रत्येक नातेसंबंधातला घेतला पाहिजे. त्या बॉर्डरचे पार जर तुम्ही जाल तर ते प्रेम राहणार नाही, त्याचे रिॲक्शन येणं चालू होऊन जाईल आणि रिॲक्शनाचा त्रास तुम्हाला होईल. म्हणून प्रत्येक गोष्टीची एक सीमा असते, त्या सीमेच्या आतच माणसाने तशा प्रकारचे संबंध त्या ठिकाणी ठेवले पाहिजे, निर्माण केले पाहिजे. त्यामुळे मान सन्मान हा कायम राहतो. म्हणून प्रेमामध्ये माझंच ऐकलं पाहिजे हा हट्ट नसावा. म्हणून प्रेमामध्ये काय आहे ते हिशोब सुद्धा येतो. मी तुझ्यासाठी एवढं केलं रे आतापर्यंत, तू माझ्यासाठी काय केलं? अमक्यासाठी मी टमकं केलं आणि त्याने तर मला काहीच दिलं नाही, साधं विचारलं सुद्धा नाही. अशा प्रकारची जी भावना निर्माण होते तेव्हा हिशोबाची प्रवृत्ती प्रेमामध्ये काय आला आता हिशोब आला. प्रेमामध्ये मात्र काहीही यायला नको, अशा प्रकारचं स्वच्छ आणि नितळ प्रेम असायला पाहिजे. आणि ते प्रेम टिकाऊ असतं, ते प्रेम चार चौघामध्ये नांदतं, ते प्रेम त्या कुटुंबामध्ये नांदतं. परंतु म्हणत असेल की मला न विचारता कसं झालं, माझ्याच मर्जीने का झालं नाही, मला का विचारलं गेलं नाही, मी तुझ्यासाठी एवढं केलं, तू माझ्यासाठी काय केलं, अशा प्रकारची हिशोबाची प्रवृत्ती त्या ठिकाणी निर्माण होते आणि मग प्रेमाला त्या ठिकाणी तडा पोचते. म्हणून तुकाराम महाराजांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की प्रेम हे खेळतं असायला पाहिजे आणि त्याला वेळ प्रसंगी आपल्या जवळ ओढूनही घेता आलं पाहिजे. म्हणजे एखाद्या वासराला त्या ठिकाणी जन्माल्यानंतर आनंदाने उड्या मारायच्या असतात आणि आपण जर त्याला खुंटीला बांधून ठेवलं, त्याला उड्या मारण्याचा आनंद त्या वयामध्ये घेता येईल का? नाही, कारण त्याचं ते वय आहे. परंतु त्याला जर मोकळं सोडून दिलं तर तो आणखी वाट चुकेल आणि कुठेतरी निघून जाईल, ही भीती मनामध्ये असते. म्हणून त्या वासराला खेळता यावं म्हणून त्याला लांब दोरी असली पाहिजे, उड्या त्याला मारता आल्या पाहिजे. त्या लांब दोरीच्या साहाय्याने खूप उड्या तो मारू शकतो आणि त्याच्या बाहेर जर केली तर दोरी त्या ठिकाणी अडकून पडते. मग त्याला समर समजते की आता ही मार्जिन आहे, याच्या पुढे आपण नाही गेलं पाहिजे. म्हणून त्या कक्षेच्या आत आनंद घेण्याची मुभा ही प्रत्येकाला त्या ठिकाणी मिळाली पाहिजे, आपण ती उपलब्ध करून दिली पाहिजे. म्हणून घरात जेव्हा सून येते तेव्हा सुद्धा तिला आनंद घेण्याची एक मोकळी दोरी आपण सोडून दिली पाहिजे आणि ती दोरी सोडल्यानंतर तिला कळलं पाहिजे, त्याची जाणीव झाली पाहिजे की आपली मार्जिन इथपर्यंत आहे, याच्या पुढे उड्या मारायच्या नाही. म्हणून आनंद घेण्याचा अधिकार सगळ्यांना आहे आणि अशा आनंदातूनच मग त्या ठिकाणी प्रेम हे जिंकता येईल. म्हणून इच्छा पूर्ण झाल्यावर समाधान व्हायला पाहिजे आणि समाधान होऊनही आणखी आणखी त्या ठिकाणी हवं हवं असं वाटत असेल ते तृष्णा आहे आणि माणसाची इच्छा कधीही तृप्त होत. कितीही पैसा मिळाला माणसाला, सगळे मिळालं तरी इच्छा पूर्ण होत. एखाद्या व्यक्तीला त्या ठिकाणी एखादा विश्वस्त म्हणून जर एखादं काही मिळालं असेल, ट्रस्टी म्हणून मिळालं असेल, तर मी सेवा करण्याकरता या ठिकाणी आहे ही भावना त्याच्या मनामध्ये असली पाहिजे. आणि जेव्हा सेवाभाव निघून जातो तेव्हा त्याचं रूपांतर मालकीमध्ये होतं. विश्वस्त तो राहत नाही, त्याला असं वाटतं की नाही हे माझ्याच जवळ असलं पाहिजे, कोणी घेऊन काढून घेऊ नये, निरंतर माझ्याचकडे राहील, माझ्याच पिढ्यान पिढ्यान हे चालत राहील, अशा प्रकारचा त्याचा अट्टहास असतो आणि अट्टहासाच्या माध्यमातून तो माणसं दूर करतो. नाते संबंध तुटले तुटतात, प्रेम संबंध तुटतात, जवळचे माणसं उठून जातात, परंतु त्याचा हट्ट मात्र कायम असतो. म्हणून हट्ट, पक्क, घट्ट असे शब्द आहेत हे की एकावर एक बसलेले आहे, हे सोडायलाच तयार नाही. म्हणून माणसाने समजलं पाहिजे की आपण ज्या ठिकाणी वावरत आहोत आपली भूमिका काय आहे. आपण विश्वस्त आहोत, आपल्याला एवढीच भूमिका पार पाडायची काय, याच्यापेक्षा बेटर काय, याच्याकरता का चांगलं काय करता येईल, परंतु माझ्याच मताने झालं पाहिजे आणि हे माझ्या मालकीचं आहे, हा समज चुकीचा आहे. ह्या समज जर चुकीचा त्या ठिकाणी आपण म्हणतो तर तो माणूस बुद्धिमान नाही, बुद्धिहीन आहे. कारण त्याच्यानंतरही दुसऱ्याकडे जात असते. ईश्वराने जन्माला घातल्यानंतर सगळ्यांना ट्रस्टीच बनवलेला आहे, कोणाला मालकीत्व ईश्वराने दिलेलं नाही. ट्रस्टी, या कुटुंबाचा तू ट्रस्टी, या संस्थेचा तू ट्रस्टी, एवढ्या कामाचा तू विश्वस्त. एखाद्या विशिष्ट काळापर्यंतच त्याला तो रोल ईश्वर देतो आणि त्याच्यामधून त्याचा रोल काढून घेतो आणि तो रोल दुसऱ्याकडे देतो. म्हणून ह्या गोट्या कशा खेळायच्या, हा खेळ गोट्याचा खेळ खेळणारा वर बसलेला आहे. आपण मात्र मनुष्य ह्या गोट्या आहोत. त्याने जशा खेळल्या तसं आपल्याला त्या ठिकाणी नाचावं लागतं. आपल्या मालकीचे इथे काहीही नाही. म्हणून त्या ठिकाणी जे माझं आहे आणि ते माझंच राहिलं पाहिजे, हा अट्टाहास त्या ठिकाणी निघाला पाहिजे. एक भागवतामधली तुम्हाला गोष्ट सांगतो. भागवतामध्ये असं आहे की गोकुळामधून कृष्ण त्या ठिकाणी मथुरेला निघून गेले आणि बरेच वर्ष राहिल्यानंतर मग कृष्णाला गोकुळीची आठवण यायला लागली आणि अक्रूराला असं म्हटलं की जा बरं, थोडासा हाल हवाला काय परिस्थिती आहे, तू गोकुळातून घेऊन ये. आणि तो मग तो गोकुळामध्ये आला आणि सगळ्यांशी भेटला. बरेच जणांनी सांगितलं की नाही, कृष्णाने इथे परत यावं, त्याच्याशिवाय आम्हाला करमत नाही, इथला सगळा आनंदच तो इथून घेऊन गेला गोकुळातला, किती आनंदाने लोक राहत होते, अशा प्रकारच्या भावना. आणि जेव्हा राधाला विचारलं तेव्हा राधाला असं विचारलं की बा तुला काय वाटतं आता, तुझं कसं काय, ठीक आहे ना? तर ती म्हणाली की मला कृष्णाने एवढं म्हटलं आणि ती थांबली, त्याच्या पुढचं ती बोललीच नाही. कारण नंतर तिने असं म्हटलं की नाही, इथे सगळं आनंदी आहे, कारण कृष्णाने तिथेच राहायला पाहिजे, कारण माझ्यापेक्षा गरज कृष्णाची काय तिथे जास्त आहे. म्हणजेच प्रेम तर दर्शवलं की कृष्ण मला हवा आहे, परंतु माझ्यापेक्षाही कृष्णाला कृष्णाची गरज ह्या मथुरावासींना आहे. म्हणजेच प्रेम कायम ठेवलं आणि प्रेमाचं काय केलं, निरसन सुद्धा त्या ठिकाणी केलं. असं प्रत्येकाला प्रेमाचं निरसन करता आलं पाहिजे. म्हणून आईने मुलाला मोठं केल्यानंतर, लग्न करून दिल्यानंतर आईने त्या ठिकाणी प्रेमाचं जे आहे ते निरसन केलं पाहिजे की नाही, हे ठीक आहे, आता माझा मुलगा सुनेसोबत आनंदात आहे ना, त्याने आनंदात राहावं हे जास्त महत्त्वाचं आहे. माझ्याकडे तर लक्ष आहेच त्याचं, परंतु तो आनंदात राहावा त्याची भूमिका आता बायकोसोबतची अधिक आहे, तिच्यासोबत त्याला संसार करायचा आहे, म्हणून जास्त वेळ तो त्या ठिकाणी आपल्या संसारामध्ये बायकोसोबत दिला पाहिजे, यातच माझा आनंद आहे. कृष्णाने मथुरेमध्येच राहिलं पाहिजे, कारण मथुरेला गरज आहे कृष्णाची, यातच मला आनंद आहे. हे काय आहे, त्या प्रेमाचं केलेलं एक नियोजन आहे, नियमन आहे, आणि त्यावर काढलेला तोडगा म्हणजे निरसरण आहे. म्हणजे प्रेम नष्ट झालं नाही, प्रेम आहे, परंतु दुसऱ्यालाही आता त्या व्यक्तीच्या प्रेमाची काय आहे, गरज आहे. अशा प्रकारचं त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे, मन भावना निर्माण झाली पाहिजे. म्हणजे आपली प्रेमावरची मालकी राहत नाही, परंतु होतं काय की प्रेमातून आस्था निर्माण होते, आस्थातून आसक्ती, आणि आसक्तीमधून मग मालकीत्व त्या ठिकाणी निर्माण होतं. म्हणून असं होऊ नये. म्हणून हा ईश्वर जो आहे ना, हा ईश्वराने सगळ्या माणसांना या ठिकाणी एक नाटकाच्या स्वरूपात पात्र दिलेलं आहे आणि प्रत्येकाने तो रोल बढिया केला पाहिजे. आणि जो रोल बढिया करतो तोच जीवनामध्ये यशस्वी होतो आणि आनंदी होतो. म्हणून मित्रांनो, प्रेम असावं, आस्था असावी, परंतु त्याचं रूपांतर हे आसक्तीमध्ये व्हायला नको. जेव्हा आसक्ती निर्माण होते तेव्हा माझं माझं हा त्या ठिकाणी भाव निर्माण होतो आणि जे माझं माझं म्हणतात ते लवकरच त्या ठिकाणी स्वतःचं सगळं आयुष्य संपून घेतात, स्वतः उद्ध्वस्त होतात, स्वतःचे नातेगोते प्रेमसंबंधाचे माणसं दूर नेतात. म्हणून आसक्तीपर्यंत पोचण्याचं कृत्य मनुष्याने करू नये. आस्था जरूर असावी. म्हणून प्रेमाचं रूपांतर कधीही मालकीमध्ये होऊ देऊ नये, कारण हे मालकी बदलत असते. आज आईची मालकी, उद्या सुनेची मालकी, त्याच्यानंतर त्यांच्या पुढे पुढे मालकी अशा सरकत जातात. आज आपल्याकडे हे प्रॉपर्टी विश्वस्त म्हणून आहे, उद्या दुसऱ्याकडे राहणार आहे, परवा दुसऱ्याकडे राहणार आहे. हे विश्वस्त बदलत राहतात. म्हणून मालकी हक्क दाखवूच नाही. प्रेम हे निथळ असलं पाहिजे. म्हणून प्रेम आणि मालकी यामधील ज्याला त्या ठिकाणी सामंजस्य किंवा दोन्ही रथाची चाकं घेऊन सोबत ज्याला रथ हाकलता येतो, हाकता येतो, तोच उत्तम रीतीने सर्वांसोबत प्रेमाचे संबंध सांभाळू शकतो आणि तो प्रेमामध्ये जिंकू शकतो. नमस्कार मित्रांनो.